solapur जिल्ह्यात विरोधी पक्षाची मी एकमेव आमदार आहे, congress ची आमदार, बाकी सगळे भाजपचे. भाजपचे आमदार सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलत नाही, म्हणजे तुमची बाजू संसदेत किंवा विधानसभेत मांडणार कोण? कारण का ते घाबरतात, हुकुमशाही सरकार आहे. मग लोकांची बाजू विधानसभेमध्ये मांडायला राहिलाय कोण? तर सगळेच भाजपमध्ये आहेत तर. आणि माझ्या नावाने पण अफवा पसरवतात आता की मी पण जाणार, पण माझ्या रक्तात congress आहे. आणि माझ्या रक्तात congress काय आहे? माझे वडील congress मध्ये आहेत म्हणून नाही, कारण का मी सर्वधर्म समभावामध्ये विश्वास करते, मी गोरगरिबांमध्ये विश्वास ठेवते, मी सामान्य ग्रामस्थांमध्ये विश्वास ठेवते, मी कामावर विश्वास ठेवते, मी लोकशाहीत विश्वास ठेवते, मी संविधानात विश्वास ठेवते, म्हणून मी congress सोबत आहे. आणि मी ईडीला भीत नाही, कारण का माझ्याकडे कारखाना नाही आहे, माझ्याकडे संस्था नाही. नशीब शिंदे साहेब त्या ह्याच्यात पडले नाही ते, म्हणून मला ईडीची काय भीती? मी दिल खुलासपणे बोलणार bjpच्या विरोधात आणि मोदींच्या विरोधात. आणि का नाही बोलावं? बीजेपीने ज्या पद्धतीत तुमचा विश्वासघात केलाय, गेले 10 वर्ष तुमच्या बरोबर खेळी खेळले की आम्ही हे करू, 15 लाख जमा झाले वाटतं तुमच्या खात्यात. दादा तुमच्या खात्यात जमा, तुम्ही एवढे हसता ना, 15 लाख जमा झाले ना, वर्षाला 2 कोटी रोजगार मिळाला. सांगा कोणाला मिळाली का नोकरी? दादा तुला मिळाली का? ना महागाई कमी झाली, उलट सिलेंडरचे भाव वाढत गेले. आता मात्र 2 दिवसात कमी होतील निवडणूक आली. परत अशी खेळी किती खेळणार तुमच्यासोबत? अजून किती विश्वास? काय दादा तुम्ही खूपच हसताय, तुमच्या ह्याच्यात 30 लाख जमा झाले वाटतं. अजून किती विश्वासघात करणार आपल्या आपल्या?